नमस्कार, आज आपण कांद्याची मस्त कुरकुरीत खेकडा भजी बनवतोय आणि भजीसोबत खाण्यासाठी लाल सुकी चटणीसुद्धा बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ही कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी मी इथे पाच मीडियम आकाराचे कांदे घेतले आहे. कांद्याचा हा समोरचा आणि देठाचा भाग अशा प्रकारे कापून घ्यायचा. त्यानंतर कांद्याच्या वरचं साल काढून घ्यायचं. मी इथे पाचही कांद्याचा समोरचा आणि मागचा भाग कापून घेतला, कांद्याच्या वरचं साल काढून घेतलं. आता कांद्याचे दोन भाग करायचे आणि कांदा असा आडवा पकडायचा आणि आडव्या स्लाइस करून घ्यायच्या. उभा कांदा कापला तर स्लाइस छोट्या छोट्या होतात आणि कांदा कापताना कांद्याचे खूप पातळ पातळ स्लाइस करायचे नाही. पातळ कांदा कापला तर मग तो तळताना जळू शकतो आणि जाड स्लाइस कापले तर कांदा भजी कुरकुरीत होत नाही. त्यामुळे मध्यम आकारामध्ये कांद्याचे स्लाइस करून घ्यायचे. ह्या स्लाइस अशा मोकळ्या मोकळ्या करायच्या आणि याच प्रकारे पाचही कांदे कापून घ्यायचे. सगळ्या स्लाइस मी मोकळ्या मोकळ्या करून घेतल्या. ह्या खूप पातळी नाही आणि खूप जाड पण नाही, मध्यम आकारामध्ये कापून घेतल्या. तर सगळ्यात आधी एका मोठ्या भांड्यामध्ये हे कांद्याचे स्लाइस घ्यायचे. यात अर्धा चमचा मीठ घालायचं आणि मीठ अशा प्रकारे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे कांद्याला पाणी सुटते. मीठ कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की कांदा चार पाच मिनिटं असाच ठेवायचा. याला पाणी सुटू द्यायचं. ह्या भज्यामध्ये आपल्याला वरून अजिबात पाणी घालायचं नाही आहे. कांद्याला जेवढं पाणी सुटते त्यातच बेसन भिजवून घ्यायचं आहे. तर फक्त तीन चार मिनिटंच मी हा कांदा ठेवला होता, खूप जास्त वेळ कांदा ठेवायचा नाही. आता यात अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद, मिरची आणि अद्रकची पेस्ट घालायची, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा. ओवा आधी हातावर असा घासून घालायचा, यामुळे ओव्याची टेस्ट आणि स्मेल छान उतरते. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता यात एक सगळ्यात महत्त्वाचं साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे तांदळाचं पीठ. तर तीन चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी खूप कुरकुरीत होतात, चवीलाही छान होतात. आता हे सगळं कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चार ते पाच मिनटं हे असंच मिक्स करून घ्यायचं, यामुळे कांद्याला आणखी पाणी सुटते. चार पाच मिनटं मसाले यात मी मिक्स करून घेतले. आता कांद्याला आणखी पाणी सुटलं आहे. आता यात लागेल तसं बेसन घालून घ्यायचं. भजी बनवताना बेसन चाळून घ्यायचं, यामुळे भजी छान हलकी होतात. हे बॅटर असं घट्टच भिजवायचं, पातळ करायचं नाही. कांद्याला जेवढं पाणी सुटेल त्यात जेवढं बेसन बसेल तसंच बॅटर तयार करून घ्यायचं. आता यात दोन चमचे गरम तेल घालायचं. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. ह्या भजीमध्ये आपण सोडा घालणार नाही आहेत, कारण आपल्याला कुरकुरीत भजी बनवायची आहे. सोडा घातला तर भजी सॉफ्ट होतात, त्यामुळे सोडा घालू नका. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या.
भजी बनवताना बेसन असं उचलून त्याचा गोळा करून टाकायचा नाही, तर त्यातला कांदा असा मोकळा मोकळा करून भजी तेलात सोडायची. तर आता आपण भजी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर मी कढईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे. भजी तळताना तेल मिडियमच गरम करून घ्यायचं. खूप जास्त कडक गरम तेलात भजी तळायची नाही, नाहीतर भजीला लगेच रंग येतो आणि भजी मग आतमध्ये कच्ची राहतात. आणि मीडियम फ्लेमवरच भजी तळून घ्यायची. हळूहळू भजीला रंग येऊ द्यायचा. भज्याचा थोडा रंग बदलला की भजी पलटून घ्यायची. पाच ते सहा मिनिटं लागतात भजी तळायला. बघा छान रंग आला आहे. भजी काढून घेऊयात. मस्त कुरकुरीत भजी तळल्या गेली आहे. आणखी काही भजी तळून दाखवते. हे भजीचं बॅटर बनवून ठेवायचं नाही, कांदा कापून ठेवू शकता, पण जेव्हा भजी खायची असेल तेव्हाच बॅटर बनवायचं आणि लगेच भजी बनवून घ्यायची, कारण कांद्याला पाणी सुटते आणि मग त्यात आपल्याला परत परत बेसन टाकावं लागेल आणि आपली भजी इतकी कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे बॅटर तयार केलं की लगेच भजी तळून घ्या. आणि तेल जर जास्त तापलं गेलं तर दोन मिनिटं गॅस बंद करायचा, पुन्हा गॅस सुरू करायचा आणि भजी तळून घ्यायची. असं केल्यामुळे भजी करपणार नाही. हळूहळूच भजी तळून घ्यायची. बघा छान रंग आला आहे. भजी काढून घेऊयात. मस्त कुरकुरीत भजी तळल्या गेली आहे. तर इथे मी काही भजी तळून घेतली आहे. मिरचीसुद्धा तळून घेतली. ही खेकड्यासारखे दिसतात म्हणून याला खेकडा भजीसुद्धा म्हणतात. आतमध्ये बघा कांदा करपला नाही आहे, व्यवस्थित तळला गेला आहे. भजी व्यवस्थित तळल्या गेली तरच तशी कुरकुरीत होतात. आता आपण ह्या भजीसोबत खाण्यासाठी कांद्याची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन कांदे बारीक कापून घेतले आहे. यात दोन ते तीन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचं. त्यानंतर एक चमचा लसणाची पेस्ट घालायची आणि चवीनुसार थोडं मीठ घालायचं. हे आता दोन ते तीन मिनटं कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे चार चमचे गरम तेल घालायचं. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. चटणी तयार झाली आहे. पटकन ही चटणी तयार होते. ह्या कुरकुरीत कांदा भजीसोबत ही चटणी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि आजचा हा video आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.